आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Rashtrawadi Congress party Sharadchandra Pawar या पक्षाचे प्रमुख शरद पवार हे सध्या लोणावळा दौऱ्यावर आहेत. शरद पवार गटानं लोणावळ्यामध्ये कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं असून स्वतः शरद पवार यांनी आज मावळमधील त्यांच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी शरद पवार उपस्थितांना म्हणाले, मी इथे आलो तेव्हा मला सांगण्यात आलं की इथल्या काही लोकांनी आणि स्थानिक आमदारांनी, मावळचे आमदार सुनील शेळके आजच्या बैठकीला तुम्ही येताय म्हणून तुम्हाला दमदाटी केली, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. पाहुयात.
आता बापना साहेब सांगत होते की इथल्या काही लोकांनी, आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाटी केली, आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला. किती गमतीची गोष्ट. लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकली नेत्याची तर टीका करायची नाही, जाहीर बोलायचं नाही, आणि तसं बोललं तर त्यांना दमदाटी. इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी द्यावी. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेचा पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना, ते त्या सगळ्या जातील. तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कोणी निर्माण केली तर
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.